हॅलो फ्रेंड्स, बघा आम्ही बोलण्याच्या अगोदर स्वीटीच बोलतीये.
हॅलो फ्रेंड,
आज आहे दोन ऑक्टोबर आणि सुट्टी सुद्धा आहे, यांना सुट्टी आहे, मुलांना सुट्टी आहे, त्यामुळे सगळं निवांत आहे. आणि आज मस्त वेळ आहे, त्यामुळे म्हटलं चला आपल्या फॅमिली मेंबर सोबत गप्पा मारूया.
आज खूप दिवसानंतर असा ब्लॉग आला आहे की तुमच्यासोबत आम्हाला गप्पा मारायला भेटतायत. म्हणजे त्याचे असे दोन तीन असे हे होते कारण हां
हो, महिने झाले का असं गप्पा मारल्या नाही निवांत. मागच्या व्हिडिओमध्ये वगैरे मारल्या, पण आता काही असा वेळ नव्हता. इकडं शिफ्टिंग वगैरे झालं, खूप दगदग ते झाली, त्यामुळे थोडं हा आणि रुटीन बसायला थोडा वेळ लागतं, त्यामुळे नंतर यांचं ऑफिस कंटिन्यू, मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास, लहान आहे तरी पण होमवर्क वगैरे देतात.
हो राहून गेलं. हां वेळ लागतो. आणि इतक्या दिवस काही नव्हतं वाटत, ते घरी म्हणजे असं ऑनलाईन होतं ना, पण आता हे जातात म्हटल्यावर आमच्यावर पण खूप साऱ्या जबाबदाऱ्या पडल्या, जसं की यांना शाळेत नेऊन सोडणं, त्यानंतर घरी आणणं, यांचा अभ्यास घेणं.
हा,
हे घरी होते तेव्हा खूप लक्ष द्यायचे आणि आम्हाला जास्त गरज सुद्धा पडत नव्हती त्यांना बघण्याची. ते म्हणजे असं बऱ्यापैकी काम आमचं होऊन जायचं.
होऊन जायचं.
पण आता जबाबदाऱ्या खूप पडल्या आहेत, मुलं पण मोठी झाली आहेत, त्यामुळे आम्हाला सुद्धा खूप कमी वेळ मिळतोय स्वतःसाठी, मुलांसाठी, यांच्यासाठी सुद्धा.
कारण की हे तर तुम्हाला माहिती आहे, पुण्यामध्ये ट्रॅफिक खूप असते, त्यामुळे यायला पण लेट होतं.
हां हो.
आणि आम्हाला खूप साऱ्या कमेंट पण आल्या होत्या का ताई तुम्ही हे चॅनल बंद करणार आहे का? आणि आम्ही नवीन चॅनल सुद्धा ओपन केलंय, तर त्या चॅनलचं नाव आहे मानसी जया कुकिंग shorts.
मग मानसी जया कुकिंग Shorts म्हणून आहे. तर ते चॅनल याच्यासाठी सुरू केलं आम्ही, तुमच्यासाठी छान छान रेसिपी घेऊन येणार आहे त्या चॅनलवर.
जसं का आपण स्वयंपाक करतो तर आपण एखादी त्याच्यातली रेसिपी त्यावरती टाकू शकतो. आणि हे जे चॅनल आहे ते आमचं व्लॉगचं चॅनल आहे, आमच्या लाईफस्टाईलबद्दल, का आम्ही दिवसभरात काय करतो काय नाही. समजा दसरे काढला तर म्हणजे आवरण काढलं, साफसफाई असू घराची, हे हे असे व्हिडिओ त्यामध्ये. परत आपल्या संस्कृतीमध्ये किती सारे सण आहेत, खूप दिवाळी आहे, दसरा आहे, आता तर नवरात्र सुद्धा आहे, उद्यापासून नवरात्र चालू होणार आहे.
ते फिरायला हां
तर असे व्हिडिओ त्यामध्ये लाईफस्टाईलमधले येतात. आणि हे स्पेशल रेसिपींचं चॅनल आहे शॉर्टचं.
रेसिपी चॅनल आहे, ते पण खूप छान ग्रो झालं आमचं आणि खूप लवकर झालंय, त्यामुळे आम्हाला जास्त आनंद आहे, कारण की तुमच्यासारखंच तुमच्यामुळे.
हो, आणि हे केवळ तुमच्या सपोर्टमुळे झालंय माहितीये का.
हां
आणि तुम्ही सुद्धा त्या चॅनलवर जाऊन नक्कीच लाईक शेअर करा.
तर मागे म्हणजे लास्टचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये आम्ही म्हटलो होतो की पाहुणे येणार आहे, पाहुणे येणार आहे, पण ते नेमकी झालं असं की आई सुद्धा आल्यात आणि अजून जे पाहुणे येणार होते ते सुद्धा आलेत, पण ते तुम्हाला कन्फ्युजन झालं.
आणि आम्हाला सुद्धा थोडंसं कन्फ्युजन आलं.
हां
खरी गोष्ट, जे पाहुणे आले ना त्यांचं आम्ही शूट केले नाही, कारण की नेमकं घर आपल्याला काढलं.
नाही हो
आणि आईनी तर आम्हाला सरप्राईज दिली. मयूर भाऊजी आमच्यासोबत खोटं बोलले, त्यांना माहिती होतं का आई येणार आहे म्हणून, पण मला मानसीला माहिती नव्हतं आणि यांना सुद्धा माहिती होतं.
पण हां
बघा किती शहाणे आहे ते दोघं.
आम्हाला सांगितलं नाही का की आईनं आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं आणि खूप फळं घेऊन आले होते आई, तुम्ही बघितलं पण.
हम्म. आणि आई मेन मुलांसाठी पण आलता भेटायला.
हां
आणि आईला असं वाटलं झाडांचे एवढे सीताफळ वगैरे खूप सारे आले होते, कोणाला देणारे, आणि मुलं खाण्यासारखे असल्यावर कुणाला वाटतं. आणि आमच्या घरात स्वीटूला इतकं सीताफळ आवडतं ना, तिला बऱ्यापैकी फळं तर खूप आवडतात, सगळेच फळं आवडतात, पण सीताफळ खूप आवडतं.
हो हां पण आम्ही आमच्या आईंना म्हणजे सासूबाईंना कधी पाहुणे समजलेलंच नव्हतं. ते पाहुणे आले म्हणून ते पाहुण्यात पाहुणे होऊन गेला असं झालं.
हा पण
नाहीतर आम्ही काय म्हणतो की आमची आई येणार आहे असं तसंच असतं आमचं.
हो, ही पण गोष्ट माझी.
आम्हाला माहित नव्हतं, मेन आमच्या तोंडातून तसं निघून गेलं, त्यामुळे ते पाहुणे झाले.
हम्म. आणि ही मेन गोष्ट का तुम्ही म्हणले आईला का आईला पाहुणे म्हटले आणि स्वतःच्या झाडा फळाचे जे फळ आहेत त्याला म्हणजे आमच्या झाडाचे फळं
हे असं काहीच नाही, आई पण आमच्या आहेत, पण ते पाहुणे आले.
आणि झाडं पण आमचेच आहे ते.
मागे अशा पण कमेंट आल्या होत्या का ताई तुम्ही तुमचं म्हणजे कटिंग जे आहे ब्लाऊजचं कटिंग ते सुद्धा दाखवा, तर आम्ही त्याचे सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासाठी, कारण की आता दिवाळी पण जवळ आली आहे आणि त्यानंतर आमचे ब्लाऊज सुद्धा आहेत.
स्वीटू बघा ना, स्वीटू काय प्रॅक्टिस करते, स्वीटू काय प्रॅक्टिस करते? हा बघा ब्लाऊजवर माप टाकते, मी जसं काढते ना तसं पेपरवर माप काढते.
ती पण माप टाकते तिच्या मम्मासारखं. हा, आणि कैची म्हणून काय घेऊन आली बघा.
बघा बघा कैची काय आणली, पापडच्या जे आपण तळतो ना त्याचा चम्मच आणला आणि कशी फाडते.
सुट्टी असली का असाच टाइमपास असतो हिचा.
खरं मुलगी असली ना किती भारी असतं बघा ना प्रत्येक गोष्टीमध्ये. अहो मी संध्याकाळी पोळ्या करत होते, रात्रीची गोष्ट.
कालची गोष्ट आहे,
हो पोळ्या करताना मला म्हणजे थोडीशी दे, आणि तीन छोट्या छोट्या पोळ्या केल्या तिने लाटून आणि भाजल्या. म्हणले कोणाला याच्या म्हणे दादाला दे खायला, दादाला एक, मला एक आणि तुला एक. म्हणलं नको नको तूच खाय म्हटलं.
छोट्या छोट्या पोळ्या गेल्या. इतकी मला पहिले तर इतकी हौस होती तिला, आम्ही भाजी करत असणार तर ती कढीपत्ता घेणार, टोमॅटो घेणार, आणि ते जर आपण टाकून दिलं बेसनमध्ये तर इतकी रडायची, त्या गोष्टीवरून खूप रडायची.
हम्म
बघा ना कशी कट कर.
खरं मुलीचं खूप वेगळं असतं माहिती का. स्वीटूबद्दल तर इतकं आहे, पहिले तर टोमॅटो कापायचे, तुम्ही तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आता स्कूलमुळे तिला अभ्यासाचं खूप वेळ आहे सध्या तरी.
हा हा
आणि ब्लाऊज मी कापत असले की ती मला म्हणते कसं करायचं सांग म्हणते मम्मा. मी तिला म्हणते त्रास नको देऊ मला. आता माझे सुद्धा ब्लाऊज शिवणं चालू आहे, त्याचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ येतील. दिवाळीचे पण आता साड्या तर घ्यायच्या बाकी आहे आणि नवरात्र आलेले, पण माझे जे पहिले ब्लाऊज होते मानसीचे दोन होते, माझे होते ते मी कापले आणि शिवले सुद्धा, पण मानसीचे राहिले एकशे दोन शिवायचे.
हो हो.
आणि मी क्लास केला पण मानसीची खूप मजा झाली बरं का, कारण की सगळ्यात जास्त मानसीची.
आणि आता हो माझे सगळे ब्लाऊज शिवले सगळे. आता अजून तरी पण तीन राहिलेत, ते पण आता शिवायचे हळूहळू, पण आता दिवाळी त्यामुळे सध्या गॅप देणार आहे मी पण.
आणि आता खूप काम पडले म्हणजे हे होते नाही का बाकी होते, दसरा वगैरे काढायचं म्हटल्यावर किती जास्त, तरी आता फ्रीज वगैरे राहिला आवरायचं तेवढं आवरून झालं.
हो हां, आता तरी आवरून घ्यायचंय, मग झालं फिनिश.
हां
आणि दिवाळीचे पण खूप काम आहे, दिवाळीचे पण तुम्हाला खूप छान छान ब्लॉग बघायला भेटणार आहे यावेळेस. म्हणजे दरवेळेसच भेटतात, पण यावेळेस पण अजून काहीतरी नवीन करू.
आणि खूप दिवसानंतर गप्पा मारल्या तुमच्यासोबत, तर आम्हाला सुद्धा खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं.
तुम्हाला कसं वाटलं तुम्ही सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.